चिकन सुक्का आला.
चिकन सुक्का पण आहे तुमच्याकडे?
हा, चिकन वाला चिकन, हा रसेवाला चिकन आहे.
अच्छा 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 रस्सेवाला. अच्छा.
बांगडा कढी सुद्धा आहे.
बांगडा कढी म्हणजे मच्छीमध्ये.
हा, मच्छीमध्ये हे बांगडा कढी.
अच्छा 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 अच्छा. काय की फक्त कलेजीच आहे?
नाही, फक्त कलेजी आहे फक्त.
कलेजी आहे फक्त. अरे वा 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 वा.
हे बघा कढी.
हा, सुरमई कढी आहे तुमची.
हा, सुरमई कढी आहे.
अच्छा.
तशीच खेकडा मसाला आहे.
खेकडा मसाला पण तुम्ही ठेवता.
हा हा, हे एक मटन खिमा आहे.
अच्छा. तर मित्र, मटन खिमा. अरे वा.
मटन खिमा आहे. तर हे ही साईज सुरमईची असते.
बरं. अरे अच्छा, सुरमईची ही साईज आहे.
हा.
अरे वा वा, लय खूप मोठी. तर नमस्कार मंडळी, माझं नाव Akshay Shedge आणि मराठी युट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि आपण आज आलो आहे एक घरगुती चविष्ट जेवणासोबत. इथे घरगुती जेवण भेटतो, सर्व सर्व काही भेटेल, व्हेजपासून नॉनव्हेजपासून मच्छीपासून आणि चिकनपासून सर्व काही इथं त्या स्टॉलवर त्यांच्या भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही जर पेंगेश राहत असाल, तर तुमच्या घरी जर डबा नसेल भेटत, डब्याची काय अडचण असेल आपापल्या घरी, तर मित्रांनो तुम्ही माटुंगा आणि माहीमच्या कुठे एरियामध्ये राहत असाल तर तुम्हाला अगदी जवळ पडेल. तुम्हाला सर्व ॲड्रेस हा डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नाही तर स्क्रीनवरती पण देतो मित्रांनो. तर चला आता बघूया काय काय यांच्याकडे भेटतो. मित्रांनो, आपण भेटणार आहोत जेवणाच्या स्टॉलच्या ओनर सोबत. तर नमस्कार काकी, तुमचं नाव काय?
हॅलो, मी वीणा खारकर आहे.
अच्छा अच्छा
मालवणी जेवणाचे हे सगळं पदार्थ बनवते आणि विकते इकडे.
अच्छा अच्छा
घरी बनवून आणते आणि इकडे विकते.
अच्छा,
आणि सगळे व्ह्युअर्सला हॅपी न्यू इयर आणि जय श्रीराम. बोल.
ठीक आहे, thank you madam. तर तुमच्याकडे काय काय कोणत्या कोणते मेनू आहेत म्हणजे?
मा माझ्याकडे सगळं मालवणी मेनू आहे, पण त्याच्यात व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे, दो दोन्ही आहे.
अच्छा, नॉनव्हेज पण भेटतो. अच्छा अच्छा
त्याच्यात म्हणजे अठरा ते वीस प्रकार आहे माझ्याकडे.
अच्छा अच्छा
व्हेजमध्ये पाच सहा प्रकार आहे आणि नॉनव्हेजमध्ये अठरा ते वीस प्रकार आहे.
अच्छा अच्छा अच्छा
जसं काय चिकन, चिकन सुका, चिकन सागोती आणि चिकन लिव्हर आहे आणि म मटन सुक्का, मट मटन खिमा, मटन वजरी पण आहे.
अच्छा बैगन बटाटा है,
तशीच फ्राय फिशमध्ये पण ब बऱ्याच व्हेरायटी आहे.
परवल चना,
पापलेट, सुरमई, कोलंबी, बोंबील सगळं मालवणी पद्धतीचं आहे. कोलंबी मसाला आहे, तिसऱ्या मसाला आहे, खेकडा मसाला आहे आणि जवळा मसाला आहे, मसाला पण आहे. ते भरपूर व्हेरायटी आहे.
अच्छा
आणि रविवारच्या जास्त व्हेरायटी असतात.
अच्छा.
Biryani, cutlet, keema patties, chicken patties, सगळं बिर्याणी, सगळं वेगवेगळ्याचे आयटम सगळं आणि चिकन कलेजी वगैरे फ्राय करून ते पण देते मी.
तर तुमच्याकडे म्हणजे चपातीपासून म्हणजे भाकरी पण तुमचे?
चपाती, भाकरी, वडे सगळं आहे.
अच्छा, वडे सर्व भेटतो. म्हणजे डेली असतो की फक्त संडे काय असतो तुमचा?
हो हो हो. नाही नाही, डेली असते, फक्त मंडे आमचं बंद असते.
डेली असतो, सर्व भेटतो. अच्छा, मंडे पण असतो फक्त. आणि तुमचा कितीला स्टॉल चालू होतो हा?
हो हो हो. माझा हा अकरा ते साडेतीन पर्यंत असतो सकाळी आणि संध्याकाळी सात ते अकरा.
अच्छा, सात ते अकरा तुम्ही संध्याकाळी पण हे चालू असतो.
हा हा, साडे दहाचा लास्ट ऑर्डर घेतो, त्याच्यानंतर वाइंड अप करायला घेतो, ते अकरा वाजतातच.
अच्छा अच्छा अच्छा. साडे दहाचा लास्ट होता. अच्छा अच्छा अच्छा.
ते त्यातल्या त्यात मध्ये कोण आला तर देतो.
हा, बरोबर बरोबर. तर तुमच्याकडे आता म्हणजे काय काय अवेलेबल आहे, तुम्ही दाखवू शकता का आपल्या व्ह्युअर्सला?
आ, हा, प्लीज दाखवू शकते ना नक्कीच.
हो हो.
हे आहे ते राईस, बासमती राईस ठेवतो आम्ही.
बासमती राईस पण होतात.
हा, बासमती राईस, तुम्हाला वास आलाच असेल.
अच्छा अच्छा, हो हो हो.
हा, आणि हे अ, वांग बटाट्याची भाजी आहे.
वांगा बटाट्याची भाजी आहे.
वांग बटाट्याची भाजी आहे. ही पत्तागोबीची एक सुकी भाजी, एक ओली भाजी असते.
अच्छा,
आणि हे अ, दा- डाळ आहे, तुरीची डाळ बनवतो आम्ही.
डाळ आहे, तुरीची पण डाळ बनवता का?
हा.
अच्छा
आणि हे चवळीची उसळ.
अच्छा, चवळीची पण उसळ आहे तुमच्याकडे.
हा, चवळीची उसळ आहे.
म्हणजे व्हरायटीज भरपूर आहेत, म्हणजे व्ह्युअर्सना काय पाहिजे.
हा, आणि क- सफेद वाटाणाची उसळ आहे.
अच्छा, सफेद वाटाण्याची उसळ आहे.
हा, काय एकटा लेणे का बेटा? तू ले, तुम्ही घ्या. आणि इकडे आला हे व्हेज आम्ही पहिला बनवून घेतो, म्हणजे जे व्हेज वाले आहेत त्यांना हे वाटायला नको की व्हेज.
व्हेज. अच्छा अच्छा, हा हा, बरोबर बरोबर. हो, आणि ते पण टोपं पण बघू शकता मित्रांनो, ह्यांचे अलग आहेत आणि नॉनव्हेजचे टोपं पण यांनी अलग ठेवलेले आहे.
हा, टोपं पण व्हेज. हा, आणि ह्याच्यात आला चिकन सुक्का आला.
चिकन सुक्का पण आहे तुमच्याकडे.
हा, चिकन सुक्का मी तुम्हाला दाखवते.
अच्छा
असं सुक्का आहे आणि त्याच्या बरोबर सोबत सोबत सागोती पण आहे, रसेवाला चिकन.
अच्छा, सागोती. अच्छा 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 अच्छा, रस्सेवाला चिकन.
हा, रसेवाला चिकन आहे.
अच्छा, आणि
आणि इकडे बांगडा कढी सुद्धा आहे.
बांगडा कढी म्हणजे मच्छीमध्ये.
हा, मच्छीमध्ये हे बांगडा कढी.
अच्छा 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 अच्छा,
येस, बोल.
चिकनची कलेजी पण तुमच्या इथे भेटते?
हो हो, चिकन चिकन मध्ये हे तीन व्हेरायटी आहे, चिकन सुका, चिकन सागोती.
अच्छा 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 अच्छा, कलेजी एकदा दाखवाल का?
हम्म.
कलेजी पोट आहे की फक्त कलेजीच आहे?
नाही, फक्त कलेजी आहे फक्त.
कलेजी आहे फक्त. अरे वा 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 वा.
हे बघा, ह्याचा मसाला थोडा वेगळा आहे, तुम्ही खाल तर तुम्हाला आवडेल.
अच्छा, हा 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 हा, अच्छा अच्छा,
आणि हे आहे सुरमई कढी.
सुरमई कढी आहे तुमची.
हा, सुरमई कढी आहे.
अच्छा,
तशीच हे अ, खेकडा मसाला आहे.
खेकडा मसाला पण तुम्ही ठेवता.
हा हा
अच्छा, तर मित्रांनो बघू शकता खेकड्यापासून तुम्हाला इथं मच्छीपासून मट चिकन पर्यंत सर्व तुम्हाला काय काय भेटेल.
हा. आता आता थोडे संपले, तीन चारच राहिले.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
मग सक- अ, थोड्या प्रमाणात बनवतो. हे संपलं तर परत दुपारी बनवायला घेतो, पण दुसऱ्या दिवसाचं ठेवत नाही.
अच्छा अच्छा, परत दुपारी बनवायला लागतो. अच्छा, नाही नाही नाही, हे बरोबर आहे.
आज सगळं संपलं की झालं.
अच्छा अच्छा,
आणि हे आहे शिंपल्या मसाला.
शिंपल्या मसाला पण असतो.
हा हा, शिंपल्या मसाला.
अरे वा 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 वा. तर मित्रांनो बघू शकता शिंपल्यांचा मसाला पण आहे, म्हणजे सर्वच व्हरायटीज आहे तुमच्याकडे.
हा, हे सेमी ग्रेव्ही मध्ये आहे.
अच्छा, बरोबर बरोबर.
ते गरम आहे म्हणून आता हे अजून एक चमचा द्या ना. हे पाणी दे बेटा. हे एक मटन खिमा आहे, मटन खिमा आहे.
मटन खिमा, अरे वा. अच्छा,
आणि मटनचा प्रकार आहे, हे मटन सुक्का आहे.
मटन सुक्का, मग तुमच्याकडे चिकन पासून म्हणजे मटन पण असतो सर?
हा हा, मटन सुक्का वजरी पण आहे.
काय बोलताय? हा, अच्छा
वजरी अजून अ, संपली आहे, त्या अजून दुसरी बनवायला घेतली आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
अ, आता येईल पण.
आणि मच्छी फ्राय वगैरे तुमच्याकडे पण असते?
मच्छी फ्राय, सुरमई, बोंबील, बांगडा, प्रॉन्स सगळं सगळं मिळते, पापलेट सगळं आहे अ, माझ्याकडे.
अच्छा, सुरमई. अच्छा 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 अच्छा,
तर पण ते बनवून नाही ठेवत, बनवून नाही ठेवत कारण काय जे फ्रेश खायची मजा आहे ती मजा नाही येणार.
हा ते तर आहे. हा हा बरोबर. आणि गरम गरम खायची मजा एक अलग असते.
म्हणून आता कोणाच्या ऑर्डर होता म्हणून मी बनवल्या होत्या. तर हे ही साईज सुरमईची असते.
अच्छा, बरोबर. अरे अच्छा, सुरमईची ही साईज आहे.
हा हा,
अरे वा वा, लय खूप मोठे आहे. आणि तुमच्याकडे म्हणजे व्हेज प्लेट कितीपर्यंत भेटते?
ही ही ए- ए- एवढी मोठी साईज आहे एकशे ऐंशीची.
एकशे ऐंशी रुपयाला. अरे वा, मस्त.
हां हां तुम्हाला हॉटेलमध्ये ही साईज तुम्हाला सा साडेतीनशेची थाळी मिळणार.
नाही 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 नाही. हो हो हो, ते तर आहे, बरोबर.
माझ्याकडे माझ्याकडे दोनशे चाळीसची थाळी आहे, सुरमई थाळी.
अच्छा, दोनशे चाळीसची थाली.
हां,
आणि व्हेज आपल्याकडे व्हेज थाली कशी आहे?
व्हेज थाळी इथे बसून खाणार तर साठ रुपये, पार्सल घेतलं तर सत्तर रुपयाला, कारण पॅकिंगमध्ये जास्त जाते थोडा.
साठ रुपये. अच्छा अच्छा. आणि हा बरोबर बरोबर, हा ते पण आहे.
हां हां, व्हेरायटी.
आणि तुमच्या व्हरायटीज पण जास्त आहे. व्हेज बोलला तरी मग सर्व बांधून द्यायला बरोबर आहे.
हां, हो हो.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असेल काय काय यांच्याकडे व्हरायटीज आहेत, सर्व काही भेटतो, चिकन मटन पासून मच्छीपर्यंत सर्व काही आहे. आणि सर्व मित्रांनो पहिली गोष्ट ही सर्व घरगुती जेवण भेटणार आहे. तर तुम्हाला असा म्हणजे हॉटेल्स बिटेल्समध्ये तुम्हाला थोडाफार खालीवर करून देतात तसा काही नाही आहे, पुरा घरगुती जेवण आहे, मराठी माणसं आहेत. आणि बघू शकता मित्रांनो ह्यांच्याकडं. आणि ह्यांचा असा एक आहे मित्रांनो की ह्यांचं जेवण म्हणजे कमी बनवतात आणि जेव्हा संपतो ना तेव्हा हे बनवायला चालू करतात, म्हणजे एकसाथ हे जेवण बनवून ठेवत नाही, सर्वांना गरम गरम म्हणजे देण्याची यांच्याकडे फॅसिलिटी आहे मित्रांनो. तर बघू शकता तुमच्याकडे भरपूर, तुम्ही जर व्हेजवाले असाल तर आरामात खाऊ शकता इथं, कारण की जे व्हेजचे टोपं ह्यांनी अलग ठेवले आहेत बघू शकता, आणि ते नॉनव्हेज आहे तिकडे मित्रांनो, ते नॉनव्हेजचे पण हे अलग टोपं ठेवतात, म्हणजे तुम्हाला जास्त काय ह्याच्यामध्ये फरक तुम्हाला बघायला भेटणार नाही मित्रांनो. जर आणि ह्यांची रिजनेबल प्राईज आहे मित्रांनो, एवढा काय जास्त महंगा नाही आहे की जास्त महाग नाही आहे, रिजनेबल प्राईज आहे. माटुंगा आणि माहीमच्या मध्ये जर तो कुणी जर ऑफिसर असेल, कोण जॉबला येतो असेल मित्रांनो, आणि कसा असतो माहिती आहे, काय लोकांना टिफिन नाही भेटत, काय लोकांना म्हणजे पेंगेश राहतात काय लोकं, तर काय लोकांना सकाळ सकाळ काय प्रॉब्लेम्स असतात, तर टिफिन नाही त्या लोकांना भेटत. तर अशा स्टॉलवरती आहे मित्रांनो, तर तुम्हाला घरगुती जेवण खायला भेटेल आणि तुमच्या शरीरासाठी पण ते चांगलं असेल. आणि तुम्ही नॉनव्हेज थाली कितीपर्यंत आहे तरी तुम्ही?
नॉनव्हेज थाली एकशे साठ, प- अ, व- वजरी थाली एकशे पन्नासची आहे आणि चिकन थाळी च- अ, व- बोंबील थाळी, बांगडा थाळी एकशे साठची आहे.
अच्छा, एकशे साठ रुपयाचे.
हां, आणि चिकन थाळी एकशे साठ रुपये, मटन थाळी दोनशे रुपयाला आहे.
अच्छा. आणि मटन जर असला त्याच्यासोबत इन्क्लूड दोनशे रुपये थाली. म्हणजे त्याच्यामध्ये काय काय येईल तरी पण?
अ, त्याच्यामध्ये म मटण असते, तो रसा असतो आणि अ, राईस असते, तीन चपात्या असतात आणि सोलकढी असते.
अच्छा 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 अच्छा. सोलकढी पण देता तुम्ही त्याच्यासोबत? अच्छा
अ, माझ्या जेवणात सोडा अजिबात नसते आणि कलर पण नसतो.
अच्छा, जे आहे ते नॅचरल सर्व ते ते हो हो हो.
जे आहे ते नॅचरलच आहे.
आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता म्हणजे थोडा दुपाराचे बाकी आहे, तरी पण यांच्या इथं कस्टमर जमतात आणि बसून आरामात जेवू शकता.
बसून जेवू शकतात.
बघू शकता त्यांच्यासाठी टेबल पण आहेत खालती ठेवलेले. तर मित्रांनो इथं आलात ना तर तुम्ही बसून ना तुम्हाला म्हणजे अशा फॅसिलिटी आहेत की तुम्ही बसून पण जेवून खाऊ शकता आरामात. तर चला मित्रांनो आता आम्ही थाली म्हणजे त्यांनी आम्हाला टेस्टला दिलेली आहे, तर सांगतोय तुम्हाला याच्यामध्ये काय काय आहे. तर मित्रांनो हा चिकन आहे, सुका चिकन आहे, कलेजी दिलेली आहे आणि हे आहे शिंपल्यांचा म्हणजे सर्व तुम्ही बघू शकता, त्या तुम्ही खाऊन दाखवा.
का पैसा नहीं है ना, प्रॉब्लेम कितना है उसका? चौदा ना.
शिंपले तुम्हाला माहिती असतील मित्रांनो.
शिंपले मसाला आहे ना, शिंपला मसाला आहे ना?
हा.
हो. हा, तर मित्रांनो हा एक शिंपल्यांचा मसाला आहे, अं, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो.
चिकन आहे, कलेची आहे.
आणि ही आपली नरम एकदम सॉफ्ट, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे. मी पहिल्यांदा बघितली भाकरी एवढी सॉफ्ट, तर मी पण त्यांना विचारला की ही तांदळाचीच भाकरी आहे नक्की. तर मित्रांनो बघू शकता ही पावासारखी सॉफ्ट एवढी तांदळाची भाकरी त्यांची. आणि आपण आता टेस्ट करणार आहोत, तर बघूया आता कसं आहे यांचं जेवण. तर मित्रांनो पहिले चिकन सोबत ट्राय करूया, बघूया यांचा चिकन कसा असतो. तर मित्रांनो आता आपण चिकन सोबत खाल्ला म्हणजे अशी बाहेर खाल्ल्यासारखी चव नाही येत आहे.
ए वजरी आया क्या?
सोबत ट्राय केला तर मित्रांनो चिकन सोबत आहे ना, म्हणजे आता हॉटेलमध्ये खाल्ल्याची फील येत नाही.
Explain everyone what हाँ, मतलब
असं वाटतं की आपण घरगुती म्हणजे आपल्या घरी जेवण बनलाय, घरगुती खातोय असं वाटलं मला एकदम.
पापलेट whatever you can whatever you want.
म्हणजे चिकन एकदम बेस्ट आहे मित्रांनो बोलायला गेला तर. आणि चला आपण आता खाऊया कलेजी सोबत.
Yeah.
यांची कलेजी तर खूप खूप फेमस आहे मित्रांनो, त्यांची रेग्युलरिटी कमी आहे ह्याच्यामध्ये.
You know, मैं खुद
तर ही कलेजी आहे मित्रांनो, बघू शकता.
Yeah.
Example जो बिहार के
तर हे बघा
Yeah.
Handling ना,
ही कलेजी आहे आणि कलेजीचा रस्सा आहे. तर आपण भाकरी कशी खायची कलेजा रस्स्यावर, तर हे बघा.
वो वही तो बोल रही ना.
आणि टेस्ट बघूया आता पहिले याची.
I know ना, my you ask, you don't know.
हाँ.
आगे जाओ, आगे जाओ.
खरंच खूप छान आहे मित्रांनो, खायला जाम मजा येते आहे.
अरे my
कारण की भाकरी त्यांची एवढी सॉफ्ट आहे तर काय बोलायचं आहे.
but you can't talk to anybody.
बघा भाकरी एकदम सॉफ्ट आहे, एकदम म्हणजे एकदम नरम, एकदम नरम आहे भाकरी.
You ask.
आणि भाकरीची तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, Check करा.
Not you.
जर तुम्हाला कुठे भाकरी अशी पतली दिसली ना तर बोला मला.
ठंडा होता है.
भाकरी पण एकदम जाडी जाडू आहे, हे बघा.
Children का
अजिबात म्हणजे हॉटेल सारखी पतली भाकरी नाही आहे. क्वांटिटी पण चांगली आहे यांची आणि रिजनेबल प्राइस आहे.
व्हेज
तर आता आपण शिंपले मसाला ट्राय करणार आहोत.
एक व्हेज थाली पार्सल,
तर बघूया शिंपले मसाला कसा आहे. तर हा बघा, हे मित्रांनो आपल्या गावी किंवा समुद्रामध्ये भेटणारे आहे शिंपले आहेत, तर बघू शकता.
आणि इवन माय मटन सुक्का.
तर त्याला आपण ट्राय करूया. हे बघा शिंपल्या कशा असतात, तुम्हाला परत दाखवतो तुम्हाला एक एक मिनिट.
Half I
हे बघा हे शिंपल्या बघू शकतात, रिअल शिंपल्या आहेत आतमध्ये. हे बघा पुऱ्या रिअल शिंपल्या आहेत, तर बघू शकता तुम्ही मित्रांनो.
हाँ, I give you ना
आणि हे बघा रिअल शिंपले एकदम.
फोर हंड्रेड का change I give you.
I have two hundred.
चला आता ट्राय करूया आपण.
Yes.
तर हा शिंपला आणि
Just taking looking at you. Abdullah, two is there, no? Why you ordered? Why you bought?
हाँ, Taste give it to for हाँ, you bring every day this only.
हम्म
कित्याक पैसे इबाड करता?
खरंच खूप छान आहे मित्रांनो, खूप छान आहे.
कित्याक पैसे इबाड करता?
खूप आवडलं मला यांचं जेवण.
हाँ,
Old people
आम्ही जास्त ट्राय नाही केलेलं आहे कारण की यांची क्वांटिटी खूप
old people are
हा न्हू, घरान आसा न्हू, भायले कितें आयकता?
मोठी आहे मित्रांनो. तुम्ही आलात ना त्यांची क्वांटिटी खूप तुम्हाला भेटणार आहे, म्हणून तर आम्ही जास्त डिश ट्राय नाही केली, आम्ही फक्त तीन डिश ट्राय
हाँ
त्या पैशाने आमी आनी कितें
केलेले आहे. पण एकदम एकदम बेस्ट.
हाँ, ते ट्राय करू.
आणि काय बोलू तुम्हाला, एवढा म्हणजे त्याच्यामध्ये टेस्ट आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो पुरी घरगुती टेस्ट येणार आहे. परत सांगतो मला घरगुती टेस्ट आहे याच्यामध्ये. आणि त्यांनी ते बोलल्या मगाशी काकी की याच्यामध्ये सोडा किंवा कलर असा मिक्स केलेला आहे, जे आहे नॅचरल ते नॅचरल भेटणार आहे. तर चला अजून खाऊया. तर खायला खूप मजा येते आणि कारण की सर्व गरम आहे, थंड इथं भेटणार नाही. थंडची त्यांनी सिस्टम ठेवलीच नाही मित्रांनो, आणतात थोडासा करून आणतील पण तो संपला ना तर लगेच बनवायला टाकतात, असा यांच्याकडे सिस्टम आहे मित्रांनो. तर चला अजून मला तर खायला खूप मजा येते.
But keep it for in the evening.
हम्म बसा. तर मित्रांनो बघू शकता आम्ही थालीपुरी फिनिश केली. म्हणजे आम्ही चिकन घेतला होता, कलेजी भेटली होती आणि शिंपल्या फ्राय घेतला होता, शिंपल्या मसाला मसाला सॉरी.
शिंपले मसाला.
तर आम्ही मित्रांनो शिंपल्या मसाला घेतला होता. तर एक नंबर होता सर्व, बघू शकता. मी एकट्याने खाल्लंय, जास्त अजून कुणी माझ्यासोबत खाल्लं नाही, एकट्याने खाल्लं आणि पुरा आम्ही संपवलं. तर बघू शकता शिंपले आहेत मित्रांनो. आणि पुरा असा म्हणजे घरगुती जेवणाचा टेस्ट येत होता. मी तर पुरा म्हणजे चमच घेतला, चमच नव्हता म्हणजे मी चमच्याने पुरा चाटून पुसून खाल्ला, म्हणजे एवढा टेस्ट आहे मित्रांनो. जे <clears throat> जर आलात नाही इथं मित्रांनो तर नक्की विजिट करा, जास्त लांब पण नाही आहे, जवळ आहे. ठीक आहे चालेल. हो
अं, माझा फोन नंबर आहे eight four double two nine double five six zero four.
हो.
हा हा मला संपर्क साधायला किंवा माहीम ते दादरपर्यंत होम डिलिव्हरी फ्री आहे.
माहीम ते दादर होम डिलिव्हरी फ्री आहे का?
फ्री आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हे चांगली गोष्ट आहे.
आणि सोमवारी बंद असते माझं.
सोमवारी बंद असतो. अच्छा,
हा, आणि माझा ऍड्रेस आहे सीतादेवी मंदिर रोड आहे, एल जे, हा एल जे रोड नियर विजय सेल्स.
शीतलादेवी मंदिर रोड. अच्छा अच्छा अच्छा,
आणि अं, ह्याचा टॉवर बनला एक आहे ज्वेल क्रेस्टचा, Jewel Crest tower चाळीस मजली बिल्डिंग आहे, अं, त्याच्या बाहेरच आहे.
Jewel press tower. अच्छा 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 अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
आणि Mahim Shitaladevi four zero zero one six pin code.
One okay okay, thank you.
हा, नक्की जरूर या.
हो. तर मित्रांनो ह्यांच्याकडे ना वीस ते पंचवीस प्लस डिशेस आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो व्हेज पण येतो, नॉनव्हेज पण येतो. आणि नॉनव्हेज म्हणजे जास्त यांच्याकडे व्हरायटी आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही बोलायला गेलात ना तर तुम्हाला इकडे भाकऱ्या दोन प्रकारच्या तीन प्रकारच्या इथे भेटू शकतात. चपाती पण आहे, तुम्हाला चपाती पाहिजे चपाती भेटू शकते मित्रांनो. अजून यांच्याकडे मटण पण भेटतो. आणि जर तुम्ही कोलंबी ही मसाला वगैरे शिंपल्या मसाला, म्हणजे यांच्याकडे खेकडा मसाला पण आहे मित्रांनो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना इकडं, म्हणजे जिकडे कुठंच नाही भेटणार आहे त्या सर्व या स्टॉलमध्ये भेटतात मित्रांनो. आणि खरंच यांचं जेवण एवढं टेस्टी आहे ना मित्रांनो, मला खूप आवडला. पहिल्यांदा मी कुठल्याही स्टॉलवर असा जेवलो मित्रांनो, पण मला जेवण खूप यांचा आवडला मित्रांनो. तर मित्रांनो आपण ना आता पुरा म्हणजे याचा टेस्ट बघितली यांच्या फूडची कशी आहे.
हा, पोराला पाठवते, खाली येते.
आणि मित्रांनो पहिली गोष्ट म्हणजे व्हेज पण इथं भेटतो, नॉनव्हेज पण इथं भेटतो. ते आपण पहिलं नॉनव्हेज टेस्ट करायला जास्त मित्रांनो, कारण व्हेज तुमची चव तुम्हाला माहीत असेल तर नॉनव्हेजमध्ये भरपूर यांच्या इथं व्हरायटीज आहेत, तुम्ही या मित्रांनो.
हा, हा, हा गीताचा नंबर
आणि इथं म्हणजे असा घरगुती पुरा जेवण आहे, म्हणजे असा बाहेरचा म्हणजे तुम्हाला असा हॉटेलची चव येणार नाही, घरी खातो तुम्हाला असंच वाटेल. बसायला पण जागा आहे, सर्व काही आहे इथं. तर चला मित्रांनो, आपला जेवण जेवणाची आपण टेस्ट बघितली, जेवण तुम्हाला दाखवला, किती व्हरायटी आहेत ते दाखवले. आणि मित्रांनो ह्या काकी आहेत, त्या काकींना तुम्ही नक्की भेट द्या मित्रांनो. आणि काकी या गोड आहेत, कधी पण या, चांगला तुम्हाला सहकार्य करतील. आणि मित्रांनो तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल ना तर कमेंट करून लाईक करा आणि शेअर तर नक्की करा मित्रांनो, कारण की खूप लोकांना अशी गरज असते की असा बाहेरच्या स्टॉलची कमी किमतीमध्ये जास्त खायची. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.